नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, नंदिनी ऑफिसचं काम करत असते. तिला दिसतं की जीवा टेन्शनमध्ये आहे. जीवाला ती म्हणते, जीवा तुम्ही टेन्शन घेऊ नका, झोपून घ्या. आपल्या डिवोर्सबद्दल आईबाबांना सांगायचे ते मी पाहून घेते. जीवा म्हणतो, तुला खरंच त्रास होत नाही आहे की तू फक्त प्रिटेंड करतेस? त्यावरती नंदिनी म्हणते, जीवा मला तर त्रास होतोय, खूप त्रास होतोय. त्याहीपेक्षा जास्त म्हणजे मला तारेवरची कसरत आता होणार आहे. एकतर म्हणजे आपल्या डिवोर्सचं प्रकरण आपल्या इथे आईबाबांना सांगणं हे सगळ्यात मोठा डिफिकल्ट टास्क आहे. त्याहीपेक्षा उद्या घरी जाऊन माझ्या आईबाबांना मी काय उत्तर देणार आहे, त्यांनाही मला सांगावंच लागणार आहे की आपण डिवोर्स घेतला आहे. आता जीवा म्हणतो, आज तर पिहूमुळे आपण आज सांगू शकलो नाही, परंतु एक ना एक दिवस सांगावंच लागेल ना. तर आता नंदिनीने ठाम निर्णय घेतला आहे की या सर्व गोष्टी ती तिच्या लेवलवरती हँडल करणार आहे. तर पाहूयात कसं सांगते.